सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं Priya lifestyle या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माझं introduction देणार आहे, म्हणजे माझ्याविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. मी सध्या कुठे राहते किंवा माझं शिक्षण काय झालेलं आहे, मी जॉब काय करते ह्याविषयी थोडीफार माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देईन. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रत्येक यूट्यूबवर जो असतो, म्हणजे यूट्यूब चॅनल जेव्हा आपण पहिल्यांदा सुरू करतो त्यावेळेला प्रत्येकाचा जो पहिला व्हिडिओ असतो तो त्याच्याविषयी माहिती असते, म्हणजे त्याचं नाव असतं किंवा त्याच्याविषयी त्यांना थोडंफार प्रमाणात काय तर असं म्हणजे तो सध्या काय करतो किंवा त्यांचं नाव, त्यांचं गाव ह्याविषयी त्यांनी माहिती दिलेली असते पहिल्या व्हिडिओमध्ये जास्त करून बघा. तर त्याच पद्धतीनं मलाही माझ्या चॅनलवरती असाच व्हिडिओ बनवून अपलोड करायचा होता फर्स्ट टाईमला. पण झालं माझं असं की मी 1 फेब्रुवारीपासून चॅनल स्टार्ट केलं, म्हणजे चॅनलला सुरुवात मी 1 फेब्रुवारीपासून केलेली आहे. आज माझ्या चॅनलला 5-6 महिने झाले असतील कंप्लीट बघा. तर त्या दिवसापासून मी आत्तापर्यंत चॅनलवरती व्हिडिओ टाकते. एकही दिवस माझा असा चुकलेला नाही किंवा स्किप झालेला नाही की मी एकही दिवस असा व्हिडिओ अपलोड केलेला नाही. मी माझे शॉर्ट जे असतात ते रेग्युलर, म्हणजे दररोज माझे शॉर्ट अपलोड होत असतात. पण माझा जो लॉंग व्हिडिओ असतो ना तो मी एक दिवस आड न टाकते, म्हणजे आज टाकला तर उद्या नाही पण परवा टाकेन, असं माझा व्हिडिओ येत राहतो लॉंगचा. तर ज्या दिवशी मी चॅनलला सुरुवात केली त्या दिवशीसुद्धा मी हेच ठरवलेलं की माझ्याविषयी थोडीशी माहिती बनवून व्हिडिओ अपलोड करायचा. पण त्या दिवशी काय झालं, त्या दिवशी 1 फेब्रुवारी होता आणि त्या दिवशी गणेश जयंती होती. त्या दिवशी मी चॅनलला सुरुवात केली. तर गणेश जयंती असल्यामुळं माझ्या मनात आलेलं, म्हणजे मला माहिती वगैरे सांगायची होती तुम्हाला, पण माझ्या मनात असं आलं की आज गणेश जयंती म्हटल्यानंतर मला गणपती बाप्पांविषयीच तुम्हाला माहितीचा व्हिडिओ अपलोड करायचा आहे पहिल्यांदा माझ्या चॅनलवरती. यासाठी मी त्या दिवशी गणेश जयंती ह्याविषयी माहिती टाकणारा माझा पहिला व्हिडिओ अपलोड केलेला आहे बघा माझ्या चॅनलवरती. तर तो मी चॅनलवर अपलोड केला. त्याच्यानंतर माझे 100 सबस्क्राईब कंप्लीट झाले, त्याच्यानंतर 200 झाले, 300 झाले, 400 झाले, असे सबस्क्राईब वाढत वाढत राहिले. पण मला दररोज असं वाटायचं की तुमच्यासोबत मला हे शेअर करायचं की माझं थोडंफार प्रमाणात introduction हे तुमच्यापर्यंत मला द्यायचं होतं. कारण कसं असतं, आपण एक यूट्यूबर आहोत आणि आपल्याला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं असतं त्यांना आपले थोडे का प्रमाणात माहिती असणं खूप आवश्यक असतं, असं मला तर सारखं वाटायचं. कारण कसं असतं, एवढ्या जणांनी, आता तर माझ्या चॅनलला 500चं सबस्क्राईब कंप्लीट झालेच बघा, पण गेल्या महिन्यातच माझ्या चॅनलवरती 1000सुद्धा सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत आणि आता आपल्या चॅनलवरती 1100 सबस्क्राईब झालेले आहेत. तर पहिल्यांदा मी तुम्हाला अगदी मनापासून मी त्या लोकांचा धन्यवाद मानते की ज्यांनी मला सबस्क्राईब केलं आहे. आणि जे 1100 सबस्क्राईब झालेले आहेत आता ते माझ्यासाठी खूप म्हणजे खूप स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे ह्या गोष्टी शक्य झालेल्या आहेत. आणि तुम्ही खरंच मला सबस्क्राईब केलं ह्या सर्वांचं मी अगदी मनापासून धन्यवाद मानते. आणि माझे जे पण सर्वजण व्हिडिओ जे बघतात त्या सर्वांचं सुद्धा अगदी मनापासून धन्यवाद मानते की मी 1 फेब्रुवारीपासून चॅनलला सुरुवात केली, आज 6 महिने झाले आणि ह्या 6 महिन्यामध्ये मला खूप सबस्क्राईब भेटले की 1100 सबस्क्राईब माझ्यासाठी खूप आहेत.
तर त्यानंतर मला सारखं असं वाटायचं, म्हणजे माझे जोपर्यंत 500 झाले त्याच्यानंतर तर मी व्हिडिओ टाकणारच होते की माझ्याविषयीची माहिती वगैरे सांगायचं, हा व्हिडिओ मला टाकायचा होता यूट्यूबवरती. पण दररोज मला असं वाटायचं की नको आज नको उद्या, कारण मला स्वामी सेवा म्हणजे स्वामींविषयी माहिती सांगणं खूप आवडतं. म्हणजे मला जेवढी माहिती माझ्याकडे असते किंवा मी केंद्रामध्ये जाते स्वामींच्या आरतीसाठी किंवा केंद्रामध्ये जे पण असतात तिकडून आपल्याला जी माहिती मिळते किंवा जी मला स्वतःला अशी माहिती आहे ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. पण त्यानंतर माझे जेव्हा 500च्या पुढे सबस्क्राईब झाले, त्यानंतर माझे सबस्क्राईब जेव्हा 1100 झाले, त्यानंतर मी हा व्हिडिओ बनवायला आज घेतला की मला तुम्हाला माझ्याविषयी थोडीफार तरी माहिती सांगावीशी अशी वाटते. आणि आता मी तुम्हाला सांगते की मी सध्या व्हिडिओ जास्त आता मोठा होऊन देत नाही. व्हिडिओ तर मोठा होणारच आहे, पण तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही मला एवढ्या जणांनी सबस्क्राईब केला त्या सर्वांनी हा व्हिडिओ नक्कीच बघा. तर मी तुम्हाला आता सांगते की मी सध्या कुठे, म्हणजे माझं नाव तर तुम्हाला सांगते, म्हणजे माझं नाव तुम्हाला सर्वांना माहिती आहे की माझ्या चॅनलचं जे नाव आहे तेच माझं नाव आहे. माझं नाव प्रिया आहे. तर Priya lifestyle हे माझं मी चॅनलला नाव दिलेलं आहे. तर आता मी तुम्हाला सांगते की म्हणजे मी कुठे राहते सध्या. तर मी ना कराडमध्ये राहते. आता साताऱ्याच्या शेजारी ना कराड एक गाव आहे बघा, त्या गावामध्ये मी राहते. आणि मला 3 सिस्टर आहेत, म्हणजे मी धरून आम्ही चौघीजणी बहिणी आहोत. तिघींचे लग्न झालेले आहेत आणि मी एक आहे. अजून मला 2 भाऊ आहेत, म्हणजे असं मिळून आम्ही एकत्र 6 जण आहोत. तर आता आम्ही चौघीजणी सिस्टर म्हणजे चौघी बहिणी ज्या आहोत त्या मोठ्या आहोत आणि आमच्यानंतर 2 भाऊ आहेत ते लहान आहेत. आणि ते आत्ता एक भाव आहे ते कॉलेज वगैरे करतात, दोघंही कॉलेजच करत आहेत, शिक्षण घेतात ते आत्ता सध्या. म्हणजे आमच्या चौघींपेक्षा ते दोघंही लहान आहेत. आणि माझे आई वडील असा मिळून आम्ही घरामध्ये 2 भाऊ, माझे आई वडील आणि मी असं घरामध्ये आम्ही राहतो. तिन्ही बहिणींची माझ्या लग्न झालेलं आहे, ती त्यांच्या त्यांच्या घरी गेलेले आहेत. आता तुम्हाला एवढं तर समजलं. तर आता सातारच्या शेजारीच कराड गाव आहे, तिथे मी राहते. तर आता मी तुम्हाला सांगते की माझं क्वालिफिकेशन म्हणजे माझं शिक्षण काय झाले याविषयी मी तुम्हाला सांगते. तर मी 10वीपर्यंत आमच्या घराशेजारच्या मराठी मीडियम स्कूलमध्ये शिक्षण घेतलं, म्हणजे मराठी शाळेतच मी शिक्षण घेतलेलं आहे. आणि त्यानंतर माझी 12वी झाली कराडमध्ये आणि 12वी झाल्यानंतर चांगल्या व्यवस्थित मार्कानं वगैरे मी पाससुद्धा झाले. आणि त्याच्यानंतर आता करायचं काय, तर पहिल्यापासून मला शिक्षकाची खूप आवडते, मला शिकवायला खूप आवडतं आणि मला बोलायला पण खूप आवडतं. तर त्याच्यानंतर आम्ही म्हटलं की D.Ed किंवा B.Edच करायचा हा विचार डोक्यात होता. तर त्याच्यानंतर फॉर्मसुद्धा आणला, तो फॉर्म वगैरे भरून आम्ही D.Ed हे कॉलेजला वगैरे दिला. पण ते माझ्यासाठी खूप टफ होतं की मला ते रोजचा प्रवास करून जाणं येणं शक्य नव्हतं माझ्यासाठी. त्यामुळे तो विषय मी तिथं स्किप केला आणि तो विचार डोक्यातून काढून टाकला की म्हटलं जाऊ दे, काय शक्यच होणार नाही. मग त्याच्यानंतर मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. इथं जवळ आमच्या कॉलेज आहे कराडामध्ये, तिथं मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. आणि ग्रॅज्युएशन झाल्यानंतर म्हटलं की आता ग्रॅज्युएशन नुसतं ग्रॅज्युएशन झालं म्हणजे ग्रॅज्युएशनला जास्त स्कोप नाही, नुसतं एक आपल्या हातात डिग्री येते. आणि हे सर्वांना माहिती आहे की ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल त्यांना माहिती आहे की ग्रॅज्युएशन झालं म्हणजे आपल्या हातात नुसती एक नावाला डिग्री असते, कारण ग्रॅज्युएशन झालेल्याने जॉब करायचं म्हटल्यानंतर त्यांना कितपत सॅलरी मिळेल किंवा कितपत पेमेंट असतं हे सर्वांना माहिती आहे. म्हणून आपल्याजवळ एक कोणती तरी डिग्री असावी यासाठी माझं ग्रॅज्युएशन झालेलं. मग त्याच्यानंतर म्हटलं ग्रॅज्युएशन नुसतं करून काय उपयोग नाही, कारण माझ्या ज्या सिस्टर किंवा माझ्या ज्या बहिणी आहेत त्या सर्वांचं शिक्षण झालेलं आहे. कुणाचं MBA झाले, कुणाचं MCom झाले, कुणाचं MA झाले, त्यामुळे सर्वांचे शिक्षण झालेले आहेत. आणि आता म्हटलं काय करायचं, तर मी म्हटलं की चला आता आपण पण MBAला ॲडमिशन घेऊया. तर आता माझ्या 2 नंबरच्या सिस्टरसुद्धा MBA झालेलं आहे. तर त्यानंतर म्हटलं मी वाठार इथं कराडच्या शेजारी एक वाठार म्हणून कॉलेज आहे बघा, वाठारच्या गावामध्ये एक कॉलेज आहे कृष्णा फाउंडेशन म्हणून, त्या कॉलेजला मी MBAला ॲडमिशन घेतलं. आणि MBAचा कोर्स हा 2 वर्षाचा असतो. ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतरच आपण MBAला ॲडमिशन घेऊ शकतो. तर कराडमधले जे असतील त्यांना बऱ्यापैकी माहिती असेल की कराडमधल्या वाठार गावामध्ये MBAचं कॉलेज आहे. आमच्या इथं जवळपास कराडमध्ये एकच तिथं कॉलेज आहे. तर त्याच्यानंतर कॉलेजला ॲडमिशन घेतलं. माझं पहिलं जे वर्ष होतं ते वर्ष व्यवस्थित झालं, कॉलेजला येणं जाणं झालं, एक्झाम ज्या होत्या त्या सर्व दिल्या. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी कोरोना इतक्या जास्त प्रमाणात आला, इतक्या जास्त प्रमाणात कोरोना आला की बाहेर पडणं शक्यच नव्हतं घरातून. आणि त्याच्यानंतर आम्हाला त्यांनी घरात जे असेल ते दिलेलं सगळं, म्हणजे मोबाईलवर वगैरे आमचं यायचं, मीटिंग वगैरे असायचं, सगळं असायचं. पण त्याच्यानंतर काय व्हायचं की थोडाफार नोट्स वगैरे देण्यासाठी तरी कॉलेजमध्ये जायलाच लागत होतं. आणि कॉलेजमध्ये जायचं म्हणजे मला येणं जाणं शक्य नव्हतं आणि घरातून कॉलेजपर्यंत सोडणं पॉसिबल नव्हतं, की घरामध्ये कसं व्हायचं, प्रत्येकाला प्रत्येकाची कामं असायची, त्यामुळे प्रत्येक वेळेला कॉलेजला नेऊन सोडणं किंवा कॉलेजवरून घरी आणणं हे पॉसिबल होत नव्हतं. आणि मग मला रिक्षा वगैरे करून कॉलेजमध्ये जायला लागत होतं आणि रिक्षा करून कॉलेजमध्ये जाणं हे माझ्यासाठी शक्य नव्हतं, कारण कोरोनाचं प्रमाण लय वाढलेलं. त्याच्यामुळं मग ते घरी वगैरे असायचं, मोबाईलवर वगैरे आमच्या मीटिंग वगैरे असायची, नोट्स वगैरे पाठवायच्या. पण ते मला नंतर तो विषय क्लोज करावा वाटला, मला नकोच वाटायला, कॉलेजमध्ये पण जायला नको वाटायला, नकोच म्हटलं, राहू दे म्हटलं, इथं स्टॉप करूया आपण. मग माझं काय मी सेकंड इयर MBAचं केलंच नाही. MBAचे 2 वर्ष असतात, त्यातलं मी पहिलं वर्ष केलं आणि दुसरं वर्ष केलं नाही. त्याच्यामुळे माझं MBAसुद्धा अर्ध्यातच राहिलेलं आहे. आता माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आणि त्याच्यानंतर माझं MBAसुद्धा अर्ध्यात राहिलं. तर एवढं माझं शिक्षण झालेलं आहे बघा. तर त्याच्यानंतर आता मी सध्या जॉब काय करते. आता त्याच्यानंतर काय झालं, मग MBAच्या नंतर मग मी कॉलेजला, म्हणजे कोरोनाचा दिवस होता, त्यानंतर मी घरी घरी वगैरे मी राहिले. आणि त्याच्यानंतर कोरोना वगैरे सगळा संपला बघा. त्याच्यानंतर पण घरात विषय चाललेला की पुन्हा कॉलेजला जायचं किंवा ना जा तू, मला घरातले वगैरे सर्वजण म्हणत होते. पण मला वाटलं की राहू दे आता, बाद झालं, कारण मला नको होतं आता. कारण आपण जेव्हा पहिल्यांदा जातो त्यावेळेला दुसरं वर्ष लगेच केलं तर आपल्याला ते बरं वाटतं कुठली पण गोष्ट, पण नंतर आपण अर्धवट सोडलेलं असतं त्याच गोष्टी पुन्हा करायच्या, हे मला नको वाटत होतं. म्हणून म्हटलं मी राहू दे, म्हटलं एवढं शिक्षण बाद झालं. तरी पण अजून घरात विचार हा करतात की ते सर्वजण मला म्हणतात की MA तरी कर म्हणतात पुढं, ग्रॅज्युएशन नंतर MA तरी कर, आता MBA राहिलं पण MA तरी कर. पण आता नको, आता माझं ग्रॅज्युएशन बाद झालं, मला एवढं शिक्षण बास आहे. आता त्याच्यानंतर मी घरात होते आणि घरात असल्यामुळे मला बसून बसून खूप म्हणजे खूप बोर व्हायला लागलं की आता करायचं काय. त्याच्यानंतर मग कोरोना वगैरे सगळा गेला, सगळं सुरू वगैरे झालेलं. मग त्याच्यानंतर मी MSCITचे क्लास वगैरे माझे छोटे मोठे जे क्लास राहिलेले ते पण क्लास केले घरातून म्हणजे बाहेर वगैरे जाऊन ते क्लास पण माझे सगळे झाले. आणि मला दिवस पण घरामध्ये जात नव्हता. तर म्हटलं घरात ना खूप बोर व्हायला लागले की म्हटलं आता काय करायचं काय नाही. मग त्याच्यानंतर इथं कराडमध्येच बघा एअरटेलचं ऑफिस आहे, तिथं बिलिंग करण्यासाठी म्हणजे व्हॅकन्सी होती. तर तिथं म्हटलं घरात विचारलं मी जॉबला जाऊ का वगैरे. मग नंतर तिथं टायमिंग पण बरं होतं, सकाळी 10 ते दुपारी 2:30-3पर्यंत, 2पर्यंतच होतं टायमिंग आणि 2पर्यंत आत्ता 3पर्यंत झाले. तर म्हटलं सकाळचा पण जॉब होतो आणि दिवसभर पुन्हा आपल्याकडे वेळ असणार. मग मी तिथं जॉबला सुरुवात केली. आणि तुम्हाला तर माहीत आहे जे कराडमध्ये राहतात त्या सर्वांना माहीत आहे की सॅलरी किती कमी असते. कराडमध्ये फुल टाईम जॉब करणाऱ्यांना सुद्धा सॅलरी खूप कमी आहे, 7-7.5. मला तर त्याच्यापेक्षा पण कमी, पण बऱ्यापैकी हाय सॅलरी. बिलिंगचं करायचं काम म्हटल्यानंतर बऱ्यापैकी सॅलरी ती देतात व्यवस्थित. असं मला ती सॅलरी वगैरे मला ते पेमेंट परवडते. म्हणजे जवळच्या जवळ आहे, जास्त असं प्रवास करायचं नाही. एक 10-20 मिनिटाचा रस्ता आहे, मी लगेच तिथं ऑफिसमध्ये पोचते आणि 10 मिनिटात मी घरी पण येते. म्हणजे आमच्या घराच्या इथून थोडंसंच लांब आहे ते, एक 10-5 मिनिटामध्ये सुद्धा होतं आहे, घरी येऊ शकते मी, एवढं लांब आहे ऑफिस. मग मला ते बरं पडतं. मग त्याच्यानंतर माझ्याकडे खूप वेळ असायचा, त्यामुळे मी काय केलेलं की इन्स्टावर रील्स वगैरे बनवून टाकायची आणि त्या रील्स टाकत होते. त्याच्यानंतर माझी सिस्टर म्हणजे माझी जी मोठी बहीण आहे ती मला काय म्हटली की तू यूट्यूब सुरू कर. आता यूट्यूबचा विषय माझ्या डोक्यात आधीपासून होता, पण मला त्यातलं काही नीट माहीत नव्हतं. त्याच्यामुळे म्हटलं आपण करायचं तर काय यूट्यूब. आता यूट्यूबवर जर डेली रुटीन जर टाकायचं म्हटलं तर मी डेली वगैरे जे म्हणजे घरामध्ये काम करते, पण ते कधी तर असं सुट्टी वगैरे संडेला वगैरे जे मी करते मी तुमच्यासोबत शेअर करते. आता इतर वेळेला जे असतं ते सगळं माझं आईच घरामध्ये जेवण वगैरे बनवत असते, त्यामुळं मी जे बारीक साईड छोटे मोठे कामं करत असते ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केले बघा. तर ह्यामुळं हा प्रॉब्लेम झाला की आता म्हटलं यूट्यूबवर जरी मी चॅनल सुरू केलं तर टाकायचं काय ना. तर तिनं मला सांगितलेलं की तू यूट्यूब सुरू कर आणि मी तिच्या ह्याच्यावर यूट्यूब सुरूसुद्धा केलं. आणि मला बोलायचीसुद्धा प्रचंड आवड होते, पहिल्यापासून मला बोलायला खूप आवडतं. आणि त्याच्यानंतर माझी जी 2 नंबरची बहीण होती सिस्टर, म्हणजे तिनं मला काय सांगितलं, आता विषय कोणता निवडायचा, कारण आपण यूट्यूब सुरू करायचं म्हणजे आपल्याकडे विषय पाहिजे ना. आपल्याकडे डेली ब्लॉग आपल्याला करणं शक्य नाही बाबा. ब्लॉगमध्ये जे आपण मी जे करतच नाही ते तुम्हाला कशी दाखवणार ना मी. त्याच्यामुळं मला तुम्हाला कोणत्या विषयावर तुमच्याशी बोलू शकते किंवा कोणत्या विषयावर मी यूट्यूब सुरू करू शकते. तर तिनं मला सांगितलेलं की तुला स्वामींची आवड, म्हणजे मला पहिल्यापासून ना स्वामींवर माझा खूप विश्वास आहे आणि मला स्वामींविषयी म्हणजे स्वामी समर्थांविषयी मी खूप म्हणजे खूप आत्तापर्यंत माझा लहानपणापासून मी पहिल्यापासून मला देवांची खूप आवड आहे. सर्व म्हणजे मला स्वामी समर्थांचं सुद्धा खूप आवडतं. मी केंद्रामध्ये जाते, स्वामी समर्थांचं म्हणजे सर्व प्रत्येक गोष्टीमध्ये मला स्वामी समर्थांचं म्हणजे आवड आहे. हे तिनं मला सांगितलं की तुला एवढी आवड आहे स्वामी समर्थांची, तर तू स्वामी समर्थांची माहिती किंवा स्वामी समर्थांविषयी छोटे मोठे जे असतात म्हणजे संदेश वगैरे ते त्याच्याविषयी व्हिडिओ कर, किंवा स्वामी समर्थांची आध्यात्मिक माहिती, स्वामी समर्थांचे विचार, स्वामी समर्थांचे अनुभव हे तू यूट्यूबवर शेअर कर. तर मला म्हटले की स्वामी समर्थांची तू आध्यात्मिक माहिती, तू स्वामी समर्थांचे अनुभव, स्वामींचे संदेश असे तुला ज्या माहिती आहे तुझ्याकडं ती तू यूट्यूबवर चॅनलवरती तुझ्या टाकू शकतील. तर माझ्या डोक्यातसुद्धा हाच विचार, कारण मला स्वामींचं खूप आवडतं, स्वामींची माहिती सांगायला थोडक्यात म्हणजे मला बोलायला खूप आवडतं. म्हणजे स्वामींचे अनुभव जे मला आले मी ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण स्वामींविषयीची सर्व माहिती ही सांगायला मला खूप आवडतं. तर तिनंसुद्धा मला सांगितलेलं, तर म्हटलं चला आपण हे चॅनल सुरू करूया. तर मी मनापासून मी हे चॅनलसुद्धा सुरू केलं आणि ह्या चॅनलवरती मी आत्तापर्यंत आज म्हणजे 6 फेब्रुवारीला, सॉरी 1 फेब्रुवारीला मी चॅनलला सुरुवात केली. त्या दिवसापासून आत्तापर्यंत मी एकही दिवस स्किप न करता व्हिडिओ टाकले. आणि तुम्हाला सगळ्यात आनंदाची माझ्यासाठी गोष्ट आहे की माझ्या 1100 सबस्क्राईब झाले, माझ्यासाठी खूप म्हणजे खूप मोठं काम आहे. म्हणजे एवढ्या दिवसात म्हणजे अजून माझ्या चॅनलला वर्ष झालेलं नाही, या 5-6 महिन्यामध्ये माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ही तुमच्यामुळे सर्वांमुळे शक्य झाले. तर माझ्याविषयी जी माहिती होती म्हणजे माझ्या घरातल्यांविषयी म्हणजे थोडेफार प्रमाणात किंवा माझ्या स्वतःविषयी कसं असतं, मी तुमच्याशी बोलते, मी तुम्हाला रोज व्हिडिओ माझे बनवून टाकत असते. तुम्ही सर्वजण माझे व्हिडिओ बघता, शॉर्ट व्हिडिओ बघता, लॉंगसुद्धा सर्वजण बघता. त्यामुळं आपण ज्याचे व्हिडिओ बघत आहोत त्याविषयी थोडं तरी माहिती तुम्हाला सांगणं हे मला खूप आवश्यक वाटत होतं. आणि मला रोज माझ्या जेव्हापासून सबस्क्राईब वाढायला सुरुवात झाली त्या दिवशीपासून मी सारखी म्हणायची मला हा व्हिडिओ टाकायचा. तर अशा पद्धतीनं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माझ्याबद्दल थोडीफार माहिती सांगितली, माझं introduction दिलं, मी काय जॉब करते किंवा माझं शिक्षण काय झालेलं आहे, माझं थोडाफार माझ्याविषयीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली. तर मी आज तुम्हाला अजून एक सांगते की माझे आता सबस्क्राईब कंप्लीट झाल्यात, पण मला आता वॉच टाईम कंप्लीट करायचा, त्यामुळे माझे सर्व लॉंग व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघत जावा. तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे आणि मेन म्हणजे माझ्या स्वामींच्या आशीर्वादामुळे, स्वामींमुळे माझं चॅनल नक्कीच मोनिटाईज होईल. तुम्हा सर्वांच्या सहकार्यामुळे, तुम्हा सगळ्यांचा मला सपोर्ट हवा आहे, त्यासाठी तुम्ही माझे लॉंग व्हिडिओ नक्कीच बघत जावा. ह्या वर्षीच मला माझं चॅनल मोनिटाईज करायचं आहे, त्यामुळे सर्वांना सांगते की माझे लॉंग व्हिडिओ बघत जावा. तर अशा पद्धतीने मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माझ्याविषयी थोडी माहिती सांगितली. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.